फुलंब्री तालुक्यातील लहानेवाडी येथे रोजगार हमी योजनेअंतर्गत मातोश्री पानत रस्त्याचं खडीकरण, गावांतर्गत सिमेंट रस्त्याचं भूमिपूजन अशा विविध कामाचं भूमिपूजन शिवसेना जिल्हाप्रमुख रमेश पवार यांच्या शुभ हस्ते पार पडले. फुलंब्री तालुक्यातील अगदी छोट्याशा गावात रोजगार हमी मंत्री तथा पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या निधीतून सरपंच सुधाकर बहादुरे यांच्या पाठपुराव्यामुळे गावातील विविध विकास कामांसाठी 1 कोटी 60 लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला असून यामध्ये बिरोबा मंदिर ते कानोरी रस्ता 3 किलोमीटरसाठी 60 लाख रुपये, तर लहानेवाडी दूध डेअरी ते गवळी वस्तीसाठी 30 लाख रुपये, तर लहानेवाडी वेस स्मशानभूमी रस्त्यासाठी 30 लाख रुपये, तर लहानेवाडी ते पाल रस्त्यावरील लहान आणि बहादूर वस्ती अशा 2 किलोमीटर खडीकरणासाठी 40 लाख रुपये मंजूर करण्यात आले. या सर्व कामांचे भूमिपूजन जिल्हाप्रमुख रमेश पवार यांच्या हस्ते पार पडले. लहानेवाडीचे सरपंच सुधाकर लहाने यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वारकरी मंडळींना भजन साहित्य वाटप करण्यात आले. मागेल त्याला विहिरी या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना कार्यारंभ आदेश वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा गौतम वस्ती शाळेला प्रोजेक्टर भेट, शेतकऱ्यांना माती प्रशिक्षण प्रमाणपत्र वाटप अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक रमेश पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती चंद्रकांत पाटील जाधव, पालचे माजी उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव, बापूराव म्हस्के उपसरपंच कान्होरी, संतोष म्हस्के ग्रामसेवक रतन तायडे, उपसरपंच वैशाली लहाने, सचिन लहाने, रवींद्र बनसोड, विमला बहादूर, भाग्यश्री रोकडे, रोजगार सेवक रामू लहाने, विलास बहादूर, राम बहादूर, अंकुश बहादूर, शेषराव बहादूर, रावसाहेब बहादूर, केशवराव लहाने, लक्ष्मण लहाने, भानुदास लहाने, बाळू बहादूर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.